नमस्कार, राम राम मित्र. आज आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशनपासून दिंद्रूड या शहरापर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. ही सिरसाळा या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आपण आज या सिरसाळा या रेल्वे स्टेशनपासून दिंद्रूड या शहरापर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. चला तर मग मित्र, आपण जैतापूर या गावाच्या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. आपण जात आहोत आणि या ठिकाणी बघू शकतात, हे कामाला वेग आलेला दिसत आहे. समोर यंत्रणा या ठिकाणी काम करताना दिसत आहे. चला तर मग मित्र, आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशन पासून जैतापूर या दिशेने जात आहोत. मित्र, आपण या जैतापूर या गावालगत असलेला हा अंडरग्राऊंड ब्रिज या ठिकाणी हे किराणा आलेला आहे आणि या किराणा हे पत्रावरती ठेवलेलं आहे ब्रिजवरती, हे बघू शकतात. आणि हे सिरसाळा या रेल्वे स्टेशन पासून अगदी 1.5 किलोमीटर अंतरावरती या दिशेला जैतापूर हे गाव आहे, बघू शकतात. आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा आपण पाहणार आहोत. आणि मित्र, या दिशेला तेलगाव हे रेल्वे स्टेशन आहे. चला तर मग मित्र, या ठिकाणी ह्या पुलाचे काम चालू आहे, हे पाहणार आहोत. बघू शकतात, या दिशेला मजूर काम करताना दिसत आहे आणि काही मजूर नाश्ता करण्यासाठी बाहेर गेलेले आहे. या दिशेला पूर्ण खडे आलेले आहे, हे स्लीपर पण आलेले आहे आणि हा खूप मोठा असा पूल होणार आहे. या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे, बघू शकता. चला मित्र, 500 मीटर अंतरावरून हा पूल होणार आहे, बघू शकता. या ठिकाणी हे काम करता दिसत आहे, कशा प्रकारे काम करत आहेत हे आपण जवळ ते अगदी जवळ जाऊन पाहणार आहोत. हे अशा प्रकारे तर हे अशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे. तर पुलाच्या पलीकडून पण काम चालू आहे, ते पाहणार आहोत. मित्रांनो, हे अशा प्रकारे किराण या ठिकाणी आलत आणि आलेला आहे. वरती पत्रा टाकलेला आहे. मित्र, बघू शकता, खूप मोठा असं क्रेन आलेला आहे.
या अशा प्रकारे आपण मित्र या बाजूच्या कामाचा आढावा पाहू शकतात. या साईडला पण या पुलाचं काम चालू आहे. या तिथपासून हे टिप्पर येत आहे, या इथपासून हे पूर्ण या पुलापर्यंत हा पूल होणार आहे, बघू शकता. चला तर मग मित्र, आपण आता दिंद्रुड या दिशेने जाणार आहोत आणि दिंद्रुड या गावापर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, आपण हे जैतापूर या गावाला जोडणारा हा अंडरग्राऊंड ब्रिज, या ब्रिज पासून दिंद्रुड या गावाच्या दिशेने जाणार आहोत आणि या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तेलगाव ते दिंद्रुड या मार्गावरील होत असलेल्या कामाचा आढावा पाहिला होता. तर आज आपण दिंद्रुड ते सिरसाळा किंवा सिरसाळापासून दिंद्रुड या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या दिशेला बघू शकतात, पूर्ण हा या ठिकाणी खडक फोडून पूर्ण रेल्वे रोड हातरण्यात येणार आहे आणि या ठिकाणी बघू शकतात खूप असा बघायसारखा नजारा दिसत आहे. चला तर मग मित्र, या दिशेने दिंद्रुड हे गाव आहे, या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, या ठिकाणच्या कामाला अजून काही वेग आलेला दिसत नाही आणि आपण समोर दिंद्रुड या गावाच्या दिशेने जाणार आहोत. आणि मित्र, या ठिकाणी लवकरच या ठिकाणच्या कामाला वेग येईल असं दिसत आहे. चला तर मग मित्र, समोर जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र, आपण जैतापूर या गावापासून दिंद्रुड या गावाच्या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. मित्र, या ठिकाणी पण पूर्ण साईडनं खडक फोडण्यात आलेला आहे आणि हे पूर्ण बघू शकतात आतमधून या ठिकाणी नाल्याचं काम झालेले आहे, स्लीपर आलेले आहेत आणि वरती खडी पण आलेली आहे. आणि मित्र, या दिशेला दिंद्रुड हे गाव आहे, या दिशेनं जाणार आहोत आणि हे समोर दिसत आहे हा एक ब्रिज आहे. या ब्रिज जवळ जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर. जवळा या गावाजवळ आलो आहोत. हे या ठिकाणी हे अंडरग्राऊंड ब्रिजचं काम चालू आहे. या ब्रिजच्या वरतून रेल्वे जाणार आहे आणि हे या ठिकाणाहून हे खालून वाहतूक राहील. हे अशा प्रकारे बघू शकतात या ठिकाणी पाणी मारताना मजूर आणि या ठिकाणी काम चालू आहे पलीकडल्या साईडला. चला तर मग मित्र, या जवळा या गावालगत एक अंडरग्राऊंड ब्रिज आहे समोर, त्याचं काम झालेलं आहे ते पहा. या दिशेला जवळा फाटा आणि या दिशेला जवळा हे गाव आहे, बघू शकता. या दिशेला पण हे काम चालू आहे.
हे अशा प्रकारे यावरती पत्रा टाकण्यात आलेला आहे आणि या बाजूला काम चालू आहे. या बाजूला मुंगी आणि जवळ या दोन गावांना जोडण्यात येणारा हा मित्र, हे अशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे आणि या ठिकाणच्या कामाला थोडा वेग आलेला आहे आज दिसत आहे. बघू शकता या ठिकाणी JCB. चला तर मग मित्र, या दिशेने पुढे जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा या दिसत आहे. जवळा फाटा, या जवळा फाट्यापासून या इथपर्यंत आपण आलेलो आहोत. हे देव दहिफळच्या अलीकडील एरिया आहे आणि या पुढंच देव दहिफळ आहे. या इथं पण एक पूल आहे, ते पण पाहणार आहोत. बघू शकतात या इथं पण ही चोपनवाडी हा शिवार दिसत आहे. या ठिकाणी पण एक हा रेल्वे ब्रिज या ठिकाणी झाला आहे. तसेच समोर कामाला अगदी वेग आलेला आहे. मित्र, Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती. या गावालगत असलेला हा अंडरग्राऊंड ब्रिज, या बाजूला ही नदी दिसत आहे आणि या नदीवरती हा ब्रिज दिसत आहोत. आपण ब्रिजच्या वरती उभे आहोत. चला तर मग आपण ब्रिजच्या खालून जाऊन या ठिकाणच्या काम कसं झालेलं आहे किंवा काम कशा प्रकारे केलेलं आहे हे पाहणार आहोत. चला तर. तर हो, हा ब्रिज बघत आहोत देव दहिफळ या गावालगतचा. हा मीडियम स्वरूपाचा पण अगदी चांगला असलेला हा ब्रिज बघू शकता. आणि मित्र, Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर मग मित्र, या
मित्रो, आपण मोहखेड आणि दिंद्रूड या दिशेला मोहखेड आणि या दिशेला दिंद्रूड हे दोन महत्त्वाचे शहर, या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा हा महत्त्वाचा असा रेल्वे ब्रिज. या दोन्ही प्लेयरच्या मधून रेल्वे जाणार आहे. आणि मित्र, या ठिकाणी आल्याच्या नंतर बघत आहोत की या ठिकाणच्या कामाला अजून काही वेग आलेला नाही. मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.